म्हणजे नमस्कार, आज आम्ही निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा या गावामध्ये सुनील सूर्यवंशी यांच्या आडसाली या ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तरी त्यांनी त्यांच्या ऊसाचं पिकाचं नियोजन त्यांनी सुरुवातीपासून कसं केलं हे थोडंसं त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सुनील, तुम्ही तुमच्या या आडसाली ऊसाचं नियोजन कशा प्रकारे केलं सुरुवातीपासून जरा सांगा आम्हाला.
नमस्कार. सुरुवातीला अ, मळी आणि अ, राख एक एक डंपर टाकून अ, सरी पाडली आणि सरीनंतर का कांडीची लागण केली आणि कांडी लागण करून त्यात आंतरपीक म्हणून मका घेतली.
हा, अच्छा, बर, म्हणजे आडसाली पिकामध्ये मका घेतली.
मका घेतली, स्वीटकॉर्न मका घेतली.
बर बर,
त्यात आम्हाला साडेचार टन मका कणसं निघाली.
अच्छा, म्हणजे उत्पादन रुपयामध्ये माझं किती रुपये झालं?
साठ हजार रुपयाची कणसं झाली.
अच्छा, साठ हजार रुपयाचे आंतरपीक आडसाली ऊसामध्ये मका हे पीक घेतलं. बर, त्याच्यानंतर
त्याच्यानंतर ते आम्ही आळवणी सोडली याची केरनची, ओरिकेनची.
कशाचे? ओरिकेनची एक आळवणी घेतली.
हो, अ, एक आळवणी आणि एक फवारणी घेतली.
बर बर,
तर अ, नंतर मग अ, एक डोस दिला.
अच्छा
सर्वसाधारण रासायनिक खताचा डोस अ, वार्षिक माझं एक पस्तीस हजार रुपये गेले.
अच्छा, एकरी का दोन एकरला?
अ, नाही, दोन पंच्याहत्तर गुंठे.
अच्छा, हे तुमचं टोटल पंच्याहत्तर गुंठे क्षेत्र आहे.
हा,
पंच्याहत्तर गुंठे क्षेत्राला वार्षिक पस्तीस हजार रुपयाची रासायनिक खताचा डोस दिला, प्लस आमचं हे केरनचं तंत्रज्ञान आहे, ह्याला किती खर्च केले तुम्ही?
याला पंधरा हजार रुपये.
याला पंधरा हजार रुपये खर्च केले. ठीक आहे. बर, आता मला सांगा की तुमच्या ह्या क्षेत्रामध्ये पूर्वीचं अवरेज किती निघायचं?
नव्वद टनापर्यंत काढले.
हा, म्हणजे पूर्वी पहिलं नव्वद टन निघायचं, आता अवरेज काय निघायचं तुमचं?
एकशे दहा
एकशे दहा टन आता एकरी, म्हणजे दोन एकर मध्ये त्यांना एक्स्ट्रा चाळीस टन म्हणजे एक लाख वीस हजार रुपयाचं उत्पादन त्यांना जास्तीचं भेटतंय. बरं, शिवाय तुमच्या ह्या ऊसामध्ये ज्या वेळेला सात ते आठ कांड्याचा ऊस होता त्यावेळेला गारपीट झाली, बरोबर, त्यावेळेला काय परिस्थिती पिकाची?
गारपीट झाली. पूर्ण पानं साळ झाडूचे कसे क- पुढं हे असतं ना, केसरागत झालं.
अच्छा, म्हणजे पूर्ण झाडू होतो, अशा प्रकारे त्या ऊसाची परिस्थिती झाली, म्हणजे दोन महिने ऊसाची वाढ खुंटली पुन्हा, बरोबर.
हो,
बरं, आता आता तुमच्या ऊसात तोड चालू आहे, आता किती महिने झाले ऊसाला? बरोबर अठरा महिने.
अठरा महिने पूर्ण झाले.
अठरा महिन्यामध्ये ऊसाचा वाडा दाखवा आम्हाला सर्व शेतकऱ्यांना, ऊसाचं वाडा कसा आहे?
घेतली ती हिरवगार आहे.
अच्छा, ठीक आहे. शिवाय आता मला सांगा ऊस किती कांडीवरती आहे तुमचा आता सध्या?
चाळीस कांडे,
अच्छा, म्हणजे अडतीस ते चाळीस कांडीवरती ऊस आहे. कांडीतलं अंतर किती आहे सांगा मला जरा, जरा अंतर दाखवा. हे बघा मित्रांनो, हे अंतर
आठ ते नऊ इंच आहे. नऊ इंच.
नऊ नऊ दहा इंचापर्यंत पेर आहेत, आपण मोजलेलेच आहेत.
दहा, अच्छा अच्छा, दहा दहा इंचाचं पेर आहे, म्हणजे सर्वसाधारणपणे चार ते सहा इंच असतं पेर, पण जवळजवळ इथं दोन कांड्या म्हणजे रेग्युलर ऊसाच्या इथे चार कांडे होतात, पण इथं दोनच कांडे आहेत, म्हणजे इतका लांबीला ऊस जास्त आहे. शिवाय जाडी सांगा मला जरा थोडीशी.
ती जाडी आहे जुन्या ऊसाची आणि
अच्छा, आणि हे वॉटर शूट आहेत, याची पण जाडी बघा मित्रांनो, इतकी भरपूर जाडी आहे इथं.
मीटर सातचा याचा.
अच्छा, ठीक आहे, ओके. तर थोडस आता ह्या पिकाची परिस्थिती बघितल्यानंतर जर तुम्हाला एक्स्ट्रा जे चाळीस टन उत्पादन भेटतंय, ठीक आहे, तर किती रुपयाचा तुम्हाला एक्स्ट्राचा फायदा झाला?
मला एक्स्ट्रा एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार रुपये एक्स्ट्रा भेटले. ठीक आहे, म्हणजे जे ह्यांना रेग्युलर भेटायचं उत्पादन त्याच्यामध्ये एक्स्ट्रा एक लाख वीस हजार भेटले. त्याच्यामध्ये पण जवळजवळ ह्यांनी पंधरा हजार रुपये केरनच्या टेक्नॉलॉजीला खर्च केले. ह्याच्या व्यतिरिक्त कुठली आळवणी फवारणी घेतली का तुम्ही?
नाही घेत.
अच्छा, म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्त कुठली आळवणी फवारणी घेतलेली नाही. आणि पंधरा हजार रुपये जर त्या खर्च सोडला तर एक लाख पाच हजार रुपयाचं ह्यांचं केरनची टेक्नॉलॉजी ओनली वापरल्यामुळं तुम्हाला फायदा झाला.
फायदा झाला.
ओके,
मुकदम.
तर इथं आता आपले ऊस तोड करणारे मुकादम आहेत. हे मुकादम आहेत, ह्यांना थोडंसं आपण विचारणार आहे की यांनी आता नेहमी वर्षाला ऊस तोड करतात, किती वर्षाला तोड करता तुम्ही?
दहा पंधरा वर्ष.
दहा पंधरा वर्षाचा अनुभव आहे तुमचा. बरं, ह्या वर्षी सीझनला असा ऊस तुम्ही कुठे तोडला का?
नाही.
नाही. बरं, आता जो माल पाठीमाग पडतो तो कसा पडतोय?
लय पडते, पाच सात पाच सात मुळे अशा डिपो पडते.
अच्छा, म्हणजे जवळजवळ मुळीवर मुळी दोन तीन दोन तीन मुळ्या ठेवून असं पुढे जावं लागतं, इतका माल प्रचंड पाठीमागे पडतोय. आणि आता हे जे ऊसाची जाडी किंवा लांबी पर्यंत तुम्हाला काय वाटलंय?
लय लांब आहे.
लांबी भरपूर आहे. आता दाखवूया आपण थोडंसं. उचला सगळ्यांनी, उचला सगळ्यांनी.
म्हणजे इकडं पडलं लांब जपलं काय मग?
हा उचला, घ्या जरा लांबून घ्या, वर उचला, वर उचला.
हा, अच्छा अच्छा.
हा
हा, हा ऊस आहे लांबीला.
घ्या,
ओके, या पुढं.
सर्व आला कॅमेरा.
हो, येतोय.
तर एवढीच आपण तिची लांबी पण बघितली. तर एकूण हे केरनचं तंत्रज्ञान वापरून तुम्ही समाधानी आहात का?
समाधान आहे.
अच्छा, आपले ऊस शेती करणारे शेतकरी बांधव आहेत, ऑल महाराष्ट्रामध्ये ऊसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
त्यांनी केरनचं ओरिकॅन वापरावं, त्याचा रिझल्ट एक नंबर आहे.
अच्छा, ओके. तुम्ही तुमच्या ऊस पिकाबद्दल जी काही माहिती दिली त्याबद्दल मी केरन कंपनीकडून आणि आमच्या सर्व सिनियर्स कडून तुमची इथं आभार करतो. धन्यवाद. Thank you.
हो.